आज आपण बोलणार आहोत एका अशा राशीबद्दल जी एकदम विश्लेषक, विचारशील आणि शिस्तप्रिय म्हणून ओळखली जाते. ती म्हणजे Kanya रास. Kanya rashi म्हणजे बुद्धी, विवेक आणि संवेदनशीलतेचं एक सुंदर मिश्रण. या राशीचा अधिपती ग्रह आहे बुध, जो संवाद, ज्ञान आणि विचारशक्तीचा अधिपती आहे. या राशीचे लोक नेहमी स्वतःचं आणि इतरांचं जीवन व्यवस्थित ठेवायला या लोकांना आवडतं. त्यांच्या मनात योजना असते, पण हृदयात भावनासुद्धा भरलेल्या असतात. आज आपण Kanya राशीच्या प्रत्येक पैलूवर सविस्तरपणे बोलणार आहोत. त्यांचा स्वभाव, गुण, दोष, लग्न, विवाह, प्रेम, करिअर, आरोग्य, भाग्योदय आणि शेवटी काही उपाय व ज्योतिषीय टिप्स ज्यामुळे जीवन अधिक सुंदर होऊ शकेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण Kanya राशीची कथा जितकी खोल आहे तितकीच प्रेरणादायी आहे. Kanya राशीचा स्वभाव कसा असतो? तर Kanya rashi म्हणजे बुद्धी, विवेक आणि संवेदनशीलतेचं एक सुंदर मिश्रण. या राशीचा अधिपती ग्रह आहे बुध, जो संवाद, ज्ञान आणि विचारशक्तीचा अधिपती आहे. म्हणूनच Kanya राशीचे लोक नेहमी विचार करूनच बोलतात आणि बोलल्यावर ते शब्द वजनदार असतात. ते लोक कधीच कोणतीही गोष्ट वरवर पाहत नाहीत. त्यांना प्रत्येक गोष्टीचा अर्थ, कारण आणि परिणाम जाणून घ्यायचा असतो. त्यांचं मन एक प्रयोगशाळेसारखं असतं. सतत काही ना काही विचार, योजना आणि विश्लेषण सुरूच असतं. Kanya राशीचे लोक अतिशय शिस्तप्रिय, जबाबदार आणि तर्कशुद्ध असतात. त्यांना अव्यवस्था आवडत नाही. मग ती वस्तूंमध्ये असो की माणसांच्या वर्तनात, ते नेहमी सगळं नीट व्हायला हवं असं मानतात. उदाहरणार्थ बोलायचे झाले, जर तुम्ही घरात एखाद्या Kanya राशीच्या व्यक्तीसोबत राहत असाल तर त्यांच्या कपाटातले कपडे नेहमी घडी करून ठेवलेले असतील, टेबलवर वस्तू नीट ठेवलेल्या असतील आणि प्रत्येक गोष्टीसाठी त्यांच्याकडे योजना तयार असेल. त्यांच्यासाठी व्यवस्थितपणा म्हणजे मनशांती. मग या परिपूर्णतेच्या शोधात हे लोक स्वतःवर खूप ताण घेतात. ते स्वतःचे जग व्यवस्थित ठेवताना स्वतःलाच हरवून बसतात. त्यांच्या आत एक शांत वादळ असतं. बाहेरून शांत पण आतून सतत विचारांच्या गतीने धावतं. म्हणूनच Kanya राशीचा स्वभाव म्हणजे शांततेचं, बुद्धीचं तेज आणि बुद्धीत भावना लपलेल्या असतात. आता Kanya राशीचे गुण कसे असतात? तर Kanya राशीच्या लोकांचे गुण इतके खोल आहेत की तुम्ही त्यांच्याशी जास्त वेळ राहिलात की त्यांची खरी किंमत कळते. बुद्धिमत्ता आणि विश्लेषण शक्ती. ते प्रत्येक गोष्ट तोलून पाहतात. कोणती गोष्ट कशी करायची, तिचं फलित काय होईल, सगळं आधीच त्यांच्या विचारात असतं. ते समस्या सोडवण्यात पटाईत असतात. एखादी गोंधळलेली परिस्थिती असेल तर सगळेच जण म्हणतात Kanya राशीवाल्याला विचारा. तर Kanya राशीचा प्रामाणिकपणा खूप असतो. त्यांच्या नजरेत फसवणूक म्हणजे पाप आहे. ते एकदा कोणावर विश्वास ठेवले की मनापासून ठेवतात, पण एकदा विश्वास तुटला तर पुन्हा जुडत नाही.
शिस्त आणि जबाबदारी ही Kanya राशीमध्ये असते. हे लोक डेडलाईनच्या आधी काम पूर्ण करणारे असतात. घर, नातं, व्यवसाय प्रत्येक गोष्टीत जबाबदारी त्यांचं मुख्य शस्त्र असतं. इतरांची मदत करणे. त्यांच्या स्वभावात सेवाभाव असतो. ते इतरांसाठी काहीतरी करत राहतात, पण स्वतःबद्दल फार बोलत नाहीत. सातत्य आणि प्रगती. एकदा एखादं ध्येय ठरवलं की ते शेवटपर्यंत चिकाटीने त्यावर काम करतात. मी करू शकतो हा विश्वास त्यांना नेहमी पुढे नेतो. भावनिक क्षण पाहता, जेव्हा सगळेजण हार मानतात तेव्हा Kanya राशीचा माणूस शांतपणे सांगतो, थांबा, अजून प्रयत्न बाकी आहेत. त्यांच्या या शांत आत्मविश्वासात मोठं सामर्थ्य दडलेलं असतं. Kanya राशीचे दोष. जशी प्रत्येक प्रकाशाला सावली असते तशी Kanya राशीच्या गुणांना काही दोषही आहेत. ते म्हणजे अतिविचार. प्रत्येक गोष्टीवर जास्त विचार करणे, हे बरोबर का झालं नाही, त्याने असं का म्हटलं, मी असं करायला हवं होतं का, हे प्रश्न त्यांच्या डोक्यात सतत फिरत राहतात. स्वतःवर जास्त टीका करणे. Kanya राशीचे लोक स्वतःचं मूल्यमापन खूप कडकपणे करतात. मी अजून चांगलं करू शकलो असतो असं त्यांना नेहमी वाटतं. भावना व्यक्त न करणे. ते प्रेम करतात पण सांगत नाहीत. त्यांना भीती वाटते बोलल्याने कुणीतरी गैरसमज करून घेईल. परिपूर्णतेचा हट्ट असतो, सगळं परफेक्ट हवं आणि जेव्हा जग परफेक्ट राहत नाही तेव्हा ते लोक निराश होतात. उदाहरण द्यायचं झालं तर कोणीतरी जेवण बनवलं आणि मीठ थोडं कमी झालं, इतरांना काही वाटणार नाही, पण Kanya राशीवाल्याला वाटेल हे नीट का नाही झालं. त्यांचा मेंदू सतत सुधारणा शोधत असतो. प्रेम प्रकरण आणि नातेसंबंधाबद्दल बोलायचे झाले तर प्रेमात Kanya राशीचे लोक खोलवर जातात. ते मन जपून देतात आणि एकदा दिलं की मागे वळून पाहत नाहीत. ते जोडीदाराशी नातं बांधताना विचार करतात, भावना नव्हे. त्यांना स्थिर नातं हवं असतं, जिथे दोघेही एकमेकांना परस्पर मदत करतील. ते थोडे संकोची असतात, सुरुवातीला थंड वागतात, पण मन उघडलं की ते अतिशय रोमॅन्टिक आणि काळजीवाहू असतात. Kanya राशीसाठी योग्य जोडीदार राशी वृषभ, कर्क, मकर आणि वृश्चिक. या राशीचे लोक Kanya राशीला उत्तम प्रकारे समजून घेतात. या जोड्या एकमेकांना भावनिक आधार देतात. तर प्रेमातील सल्ला, Kanya राशीवाल्यांनो लक्षात ठेवा, प्रेम परिपूर्ण नसतं, ते समजून घेण्याचं असतं. थोडं मन मोकळं करा, कारण जो तुम्हाला खरं प्रेम करतो त्याला तुमची अपूर्णता सुद्धा आवडते. विवाह आणि कौटुंबिक जीवन. Kanya राशीचे लोक लग्नात एक फॅमिली बिल्डर असतात. ते घर, कुटुंब आणि नात्याला जोडून ठेवण्याचं काम करतात. ते पार्टनरच्या भावना समजून घेतात, पण कधी बोलत नाहीत. त्यांच्या कृतीतून प्रेम दिसतं. चहा करून देणं, औषध वेळेवर देणं, घर नीट ठेवणं हीच त्यांची प्रेमाची भाषा असते. ते जोडीदाराकडून जास्त अपेक्षा ठेवतात, त्यामुळे कधी मतभेद होतात, पण एकदा नातं जोडलं की आयुष्यभर जपतात. उदाहरण द्यायचे झाले तर Kanya राशीच्या पत्नीने नवऱ्याला सांगितलं, मी रोज तुझ्याशी भांडते कारण तुझी काळजी करते. हीच Kanya राशीची भावना. प्रेम नेहमी कृतीतून व्यक्त होतं.
कन्या राशीचा भाग्योदय व जीवनातील यश कधी असतं? तर कन्या राशीचा भाग्योदय साधारणपणे 32 ते 40 वर्षादरम्यान होतो. या काळात त्यांची मेहनत, संयम आणि शिस्त फळाला येते. 35 नंतर आर्थिक स्थैर्य वाढतं, 40 नंतर समाजात आदर आणि मान वाढतो. काहींसाठी 45 नंतर आध्यात्मिक उन्नती सुरू होते. कर्मफळ सूत्र पाहता कन्या राशीचा भाग्योदय उशिरा होतो, पण एकदा आला की कायम टिकतो. त्यांच्या नशिबात अचानक यश नसतं, त्यांचं यश घडतं मेहनतीने. उदाहरणार्थ बघायचे झाले तर कन्या राशीच्या व्यक्ती वर्षानुवर्ष शांतपणे प्रयत्न करत राहतो. लोक म्हणतात काय मिळालं तुला एवढं, आणि एक दिवस अचानक तो समाजात प्रसिद्ध होतो. पण त्यांच्यासाठी ते अचानक नसतं, कारण तो त्या यशाची तयारी वर्षानुवर्ष करत आलेला असतो. कन्या राशीसाठी उपाय आणि काही टिप्स. ज्योतिषी उपाय पाहता कन्या राशीसाठी हिरवा रंग शुभ आहे. बुधवारच्या दिवशी पन्ना रत्न अंगठीत घालावं, पण तो आपल्या कुंडलीनुसार योग्य आहे का हे ज्योतिषाकडून आधी तपासून घ्या. ओम बुद्धाय नमः हा मंत्र रोज 11 वेळा जपावा. श्री गणेश आणि विष्णूंची पूजा केल्याने बुध ग्रह प्रसन्न राहतो. मानसिक उपाय पाहता सगळं परफेक्ट व्हायला हवं हा विचार सोडा. स्वतःला क्षमा करायला शिका. ध्यान आणि योग रोज करा. जीवनशैलीबद्दल सांगायचं झालं तर आपल्या कामाचं कौतुक स्वीकारा. स्वतःलाही शाबासकी द्या. स्वतःसाठी थोडा वेळ काढा, फक्त शांत बसण्यासाठी. जीवनात थोडं अव्यवस्थितपणा सुद्धा सुंदर असतं हे जाणून घ्या. कन्या राशी जग बदलत नाही, ते जग सुधारतात. त्यांचं आयुष्य म्हणजे एक शिस्तबद्ध कविता आहे, जिथे प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. जर तुम्ही कन्या राशीचे असाल तर लक्षात ठेवा, तुमची शांती, तुमचं प्रेम आणि तुमचं ज्ञान हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे.